नमस्कार मित्रांनो, आपण राज्यशास्त्र या विषयामध्ये जी कंटिन्युअसली चार दिवसापूर्वी मी राज्यपाल हा टॉपिक टाकला होता की कशा पद्धतीने त्यावर प्रश्न होतात, असाच टॉपिक एक आज मी घेऊन आलो आहे, राज्य विधिमंडळ. आपण एम पी सी मार्फत जी एक्झाम घेतात कंबाईन गट ब व गट क, त्या एक्झाममध्ये राज्यशास्त्र या विषयामध्ये तुम्हाला कुठला घटक वाचायला पाहिजे आणि कुठला घटक वाचू नये ही सिरीज मी चालू केलेली आहे. ग्रुप बी ग्रुप सीला जसे एक्झाममध्ये प्रश्न पडतात तेच प्रश्नाचे अनालिसिस करून तुम्हाला काय वाचायला पाहिजे नेमकं तेच मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. आजचा टॉपिक आहे राज्य विधिमंडळ. तर मित्रांनो, द्विगृही सभागृह आहे, तर कुठल्या कुठल्या राज्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर बघा, ही ट्रिक दिली मी, एवढ्या राज्यातच द्विगृही मंडळ आहे, ही आपली ट्रिक आहे. ते ट्रिक कशी आहे की तू एम बी ए कर, तू टी म्हणजे तेलंगणा, यू म्हणजे युपी, एम म्हणजे महाराष्ट्र, बी म्हणजे बिहार, अ म्हणजे ए म्हणजे आंध्र प्रदेश, के म्हणजे कर्नाटक. एवढ्या घटकावरती प्रश्न बीची रिसेंटलीच एक्झाम झालेली आहे, त्या एक्झाममध्ये ह्या ट्रिकवरती प्रश्न आलेला आहे आणि ह्या ट्रिकवरती मागील काही वर्षामध्ये कितीतरी प्रश्न आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या ट्रिकवरती तुम्हाला एवढे प्रश्न बघायला मिळतील. तुम्हाला एक आणि एक लाईन कुठली महत्वाची आणि कुठली नाही मी तुम्हाला सांगतच जाईन, त्या लाईनवर प्रश्न आलेतच का आणि किंवा तो राहिलेली ती मी जी सांगते त्याच्या बाहेरील काय डाटा थोडासा राहिलेला आहे त्याच्यावर प्रश्न येईल का, तर आल्यानंतर तो कसा क्रिएट होईल हे पण मी तुम्हाला सांगत जाईन. द्विगृही मंडळ आहे या राज्याची ट्रिक मी तुम्हाला दिली, त्या ट्रिकवर भरपूर प्रश्न आलेला आणि तेवढ्याच घटकावर प्रश्न होते कंबाईनच्या एक्झामसाठी. तर सत्तरमध्ये राज्यासाठी विधान परिषद निर्माण करणे किंवा नष्ट करणे अशी तरतूद दिल्या. पण हे असं कोण करतं तर ती संसद करते. पण संसद कायदा करण्या अगोदर संबंधित राज्याच्या विधानसभेने तसा ठराव पारित करावा लागतो दोनशे तीन बहुमताने, त्यानंतरच संसद त्यामध्ये कायदा करू शकते. पण कायदा केल्यानंतर दोनशे तीन विशेष बहुमताने पारित करतो, पण तो कायदा दुरुस्त होतो कधी साध्या बहुमताने, त्याच्यामध्येच ती घटना दुरुस्ती मानली जात नाही, तर ती साध्या बहुमतानेच पारित व्हावं लागतं. विधानसभेचा कलम एकशे सदस्य संख्या, विधानसभेची सदस्य संख्या साठ पाचशे आहे, महत्तम सदस्य संख्या विधानसभेची पाचशे तर किमान साठ आहे. अपवाद गोव्याला आणि मिझोरामला चाळीस चाळीस सदस्य आहेत, सिक्कीमला बत्तीस आहेत, पॉंडिचेरीला पस्तीस आहेत. आता आपण बघूया विधान परिषद. परिषदेमध्ये किमान चाळीस, तर त्या विधानसभेच्या संबंधित विधानसभेचे एकशे तीन सदस्य एवढी सदस्य संख्या विधान परिषदेसाठी आहे. विधान निश्चित केलेली असली ठरली असली तरी प्रत्यक्ष सदस्य संख्या ही संसदीय कायद्याद्वारेच ठरवली जाते.
आता ते विधानसभेमध्ये निवडणूक कशी होती, दर पाच वर्षांनी निवडणुका होत्यात, पाच वर्षाचा असतो. तसंच विधान परिषदेची कलम एकशे एकाहत्तर तीन मध्ये दिलेली तरतूद आहे की तिची किमान किमान चाळीस तर कमाल एकशे विधानसभेच्या एकशे तीन असते. त्याच्यामध्ये निवडणूक कशी होते, त्याच्यामध्ये सदस्य कसे निवडले जातात हे मी तुम्हाला सांगतो. निवडणुकीची पद्धत आहे ती कलम एकशे एकाहत्तर तीन मध्येच आहे. एकूण सदस्य संख्येपैकी पाचशे सहा सदस्य हे अप्रत्यक्ष पद्धतीने निवडले जातात आणि एकूण सदस्य संख्येच्या एकशे सहा सदस्य हे राज्यपालाकडून नामनिर्देशित केले जातात. एकशे तीन सदस्य जे आहेत विधानसभा सदस्यांकडून म्हणजे तीस सदस्य, एकशे तीन म्हणजे तीस सदस्य निवडले जातात. एकशे तीन सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडले जातात आणि एकशे सात सदस्य हे राज्यपालाकडून नामनिर्देशित केले जातात. तर नामनिर्देशित नामनिर्देशित करत असताना राज्यपाल कला, साहित्य, विज्ञान, सामाजिक सेवा, सहकार चळवळ ह्याच्यावरची पण ट्रिक आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघा. एकशे सहा सदस्य राज्यपालाकडून नामनिर्देशित केले जातात. कला, साहित्य, विज्ञान, सामाजिक सेवा व सहकार चळवळ. पुढे एकशे बारा सदस्य जे आहेत ते पदवीधर मतदारसंघातून निवडले जातात, त्यांचे सदस्य प्रत्यक्ष ही सात आहे. एकशे दोन सदस्य म्हणजे शिक्षक मतदारसंघातून त्यांचे पण प्रत्येक सदस्य संख्या ही सात आहे. अशी टोटल मिळून अठ्ठ्याहत्तर सदस्य संख्या विधान परिषदेची आहे. कालावधी ही विधान परिषद विधान परिषदेचा कालावधी मित्रांनो स्थायी असतो, ती कधीही विसर्जित होत नाही, परिषद विसर्जित होत नाही. मात्र दर दोन वर्षांनी एकशे तीन सदस्य त्याची निवृत्त होतात आणि सदस्यांचा कालावधी हा सहा वर्षाचा आहे. आता विधानसभेचे अध्यक्ष आहेत, पहिले होते सयाजी सिलम. सभागृह सदस्य नसलेल्या व्यक्ती विधानसभेचा अध्यक्ष बनू शकत नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याचा पदावरून दूर करायचं असलं तर चौदा दिवस आधी त्यांना पूर्वसंमती द्यायला लागते आणि प्रभावी बहुमतानंच त्यांना काढलं जातं. विधानसभेचे जे अध्यक्ष असतात ते स्वतः कामकाज सल्लागार समिती, नियम समिती, सर्वसाधारण उद्देश समिती समितीचे अध्यक्ष असतो. विधान परिषदेचा सभापती कलम एकशे ब्याऐंशी नुसार सदस्य आपल्यापैकी या पदावर निवड करतात. सभापती पदावधीबद्दल घटनेत वेगळी तरतूद केलेली नाही होतात. ही एक तरतूद आहे मित्रांनो, ह्याच्यावर असंख्य प्रश्न आलेले आहेत. तर विधानसभेत प्रथम मांडलेले किंवा प्रलंबित जे विधान पारित करून पाठवलेले असते ते व्यापंगत होते मित्रांनो. आणि विधानसभेत पारित पण विधान परिषदेमध्ये प्रलंबित होते हे पण विधेयक पारित विचारार्थ ठेवले जाते तेव्हा ते व्यापंगत होत नाही. किंवा कुठलेही गृह एकाकडून पारित न करता दुसरीकडे प्रलंबित ठेवलेले विधेयक हे व्यापंगत होत नाही. एवढ्यावरच प्रश्न आले मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती की कशा पद्धतीने प्रश्न आलेत. विधानसभा त्याचे सदस्य दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि त्यांचा कार्यकाळ सदस्यांचा सहा वर्षाचा असतो. एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जी तुम्हाला सांगितलं ट्रिक दिली तू एम बी ए कर त्याच्यावरती एक आणि कशा पद्धतीने प्रश्न येतील हे तुम्ही स्क्रीनवर आणि बघू शकता.
मी जे तुम्हाला आता डाटा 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 पूर्ण सांगितला तेवढ्याच्या बाहेर प्रश्न आलेला नाही. मी शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकते, ज्यांना समज समजलं नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यावेळेस तुम्ही फक्त आयोगाचे प्रश्नपत्रिका बघायचे आणि जो मी व्हिडिओ टाकलाय तो बघून तुम्हाला समजेल की कुठल्या घटकावरच प्रश्न आला आहे. हे जर तुम्हाला माहीत नसेल की कुठल्या घटकावर प्रश्न आला आहे, मी कसं वाचू, काय करू, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी जे डाटा सांगितला तेवढाच तुम्ही तुम्ही नोट करून घेऊ शकता, हँडरायटिंग नोट्स काढू शकता आणि नोट्स काढल्यानंतर तुम्ही प्रश्न बघू शकता. तुम्हाला प्रश्न लगेच सुटतील मित्रांनो. मी सांगितलेला data plus P Y Q प्रश्न प्रश्नपत्रिका धरून तुम्ही रिव्हिजन करत राहा. चला मित्रांनो, माझ्यासोबत मी प्रश्नपत्रिकेला धरूनच रिव्हिजन घेतो. प्रश्नपत्रिका रिलेटेडच जो डाटा आहे तोच मी तुम्हाला सांगणार, त्याच्या आजूबाजूचा तुम्हाला डाटा सांगणार, त्याच्या आजूबाजूवरच प्रश्न फिरत राहतात, हे तुम्हाला कळून जाईल मित्रांनो तुम्ही प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर. तर भेटूया पुढच्या सेक्शनमध्ये. धन्यवाद.